नमस्कार मित्रांनो, भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आदिवासी समाजामध्ये खूप सारे देव आहे. आदिवासी समाज हा जंगल देवतांना खूप मानतो. आदिवासी समाजातील एक देव म्हणजे डोंगरदेव. त्याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. आदिवासी समाजात डोंगऱ्या देवाला अतिशय मानाचे स्थान आहे. डोंगऱ्या देवाला आदिवासी समाजात भाया असेही म्हणतात. आदिवासी समाजात डोंगऱ्या देवाच्या उत्सवाची परंपरा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. सुरगाणा, पेठ, कळवण तालुक्यातील आदिवासी भागामध्ये डोंगऱ्या देवाचा उत्सव दर पाच वर्षांनी साजरा केला जातो. हा उत्सव पाच ते सात किंवा कधीकधी अकरा दिवस साजरा केला जातो. हा उत्सव करताना गावाच्या मध्यस्थानी किंवा जिथे मोकळी जागा असेल तेथे मोर पिसाचा गुच्छा उभा केला जातो. त्या ठिकाणी झेंडूचे झाडे, काकडी, मोराची पिसे, देव कुरडू व इतर साहित्य ठेवून डोंगरदेव स्थापन केले जाते. डोंगऱ्या देवाच्या ह्या कार्यक्रमामध्ये कथा लावणी एक व्यक्ती असते. त्याचबरोबर पावरी, घुंगराची काठी तसेच काही वेळा लेझिम देखील कार्यक्रमात वापरले जातात. त्याचबरोबर आदिवासींच्या देवदेवतांची गाणी गायली जातात. डोंगऱ्या देवाच्या उत्सवाच्या वेळी गावातील पुरुष लोक पावरीच्या तालावर गोल फेरा करून नाचतात. डोंगऱ्या देव हा उत्सव साजरा करीत असताना गावातील लोक शेजारील गावामध्ये जाऊन प्रत्येक घरासमोर पावरीच्या तालावर गोल रिंगण करून नाचतात. डोंगऱ्या देवाची वेगवेगळी गाणी म्हणतात. तेव्हा तेथील ग्रामस्थ त्यांना धान्य, पीठ, तेल, मसाल्याचे पदार्थ इत्यादी वस्तू देतात. संध्याकाळी पुन्हा घरी येऊन डोंगऱ्या देवाची कथा लावली जाते. ज्या लोकांना माऊलीचे व्रत घेतलेले असते त्यांनी कुठेही जायचे नसते. दिवसा तीन वाजेच्या सुमारास सर्व माऊल्या उत्साही नागरिक गावाजवळील डोंगरावर गड जिंकण्यासाठी जातात. त्या ठिकाणी डोंगऱ्या देवाची विधिवत पूजा केली जाते. येथे पण रात्रीच्या वेळी रात्रभर डोंगरावर कार्यक्रम केला जातो. त्या जागेला रानखडी असे म्हटले जाते.
माऊल्यांना डोंगरदेव उत्सव होईपर्यंत म्हणजे पाच, सात किंवा अकरा दिवस त्याच ठिकाणी राहावं लागतं व भोजनही तेथेच करावे लागते. शेवटच्या दिवशी संपूर्ण गावातील जमा केलेले धान्य व फराळाचं साहित्य घेऊन नदीवर जातात व तिथे भोजन व फराळ करतात. त्यानंतर संध्याकाळी माऊल्या व लोक थोम उपटतात व गडाकडे जाण्यास निघतात. तेथे पूजा करून पुन्हा गावामध्ये येऊन गावाच्या धानीवरती जाऊन त्या ठिकाणी माऊल्यांच्या अंगातील देव उतरवले जातात. त्या ठिकाणी कोंबडं बोकड्याचा बळी दिला जातो व संध्याकाळी देवाचा प्रसाद म्हणून सर्व गावाला तसेच आलेल्या पाहुण्या मंडळीला भोजन दिले जातात. अशा पद्धतीने डोंगऱ्या देव उत्सव साजरा केला जातो. डोंगऱ्या देव या ग्रामदेवताची फार पूर्वीपासून परंपरा असल्याने सुरगाणा तालुक्यात सर्व आदिवासी भागात डोंगऱ्या देव उत्सव आनंदाने साजरा केला जातो. या उत्सवाला भाया असेही म्हटले जाते. गावात सुखशांती लाभावी, जंगलात शेतीचे कामे करताना निसर्गाचा कोणताही कोप होऊ नये, तसेच शेतात पेरलेल्या पीक पाण्याची भरभराट व्हावी, घरसंसाराची भरभराट व्हावी आदी श्रद्धेपोटी निसर्गदेवतेला, डोंगरदेवतेला कोंबड्या बकऱ्याचा बळी देऊन नैवेद्य दाखवतात. या प्रकारे या ग्रामदेवत्याची सुरगाणा तालुक्यात आजूबाजूच्या परिसरात पूजा केली जाते. सर्व आदिवासी बांधव डोंगऱ्यादेव उत्सव आनंदाने साजरा करतात. याप्रमाणे डोंगरदेवाची पूजा करून डोंगऱ्यादेव उत्सव सर्व आदिवासी मंडळीने एक समूहाने साजरे करतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही डोंगरदेवाची माहिती कशी वाटली ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. जय डोंगरदेवाची.